ग्रेट. आता आपण म्हणजे आरोग्याविषयी बोललो, आहाराविषयी बोललो, विहाराविषयी बोललो, मानसिक स्वास्थ्यावर तुम्ही काय सांगाल?
हां, तर आयुर्वेदाचं तर हे आहेच की आयुर्वेदाने सहावं इंद्रिय मानलेलं आहे. एरवी हो, ते ते सांगतेच मी.
तुमची डिग्री पण आहे त्याच्यामध्ये.
तर मी आधी असं सांगेल की आयुर्वेदाने ना आपण एरवी फक्त पंचेंद्रिय आपल्याला माहिती आहे की नाक, कान, डोळा, त्वचा, जीभ.
ओके.
परंतु आयुर्वेदाने सहावं इंद्रिय मन मानलेलं आहे.
अच्छा.
आणि जर तुमची इंद्रिय नीट काम करत नसतील तर तुमचं स्वास्थ्य नीट कसं राहणार?
हं.
आणि ह्या सहा इंद्रियांमध्ये जे मन आहे सहावं इंद्रिय, ते ह्या सगळ्यांचं मुख्य आहे. या पाचही इंद्रियांनी आपण ज्ञानाचं ग्रहण करतोय.
ओके.
म्हणजे डोळ्यांना दिसतंय, कानांनी ऐकू येतंय, जिभेला चव कळतीये, पण इथे मनाचा हे नसेल, तिथे मनाचं संपर्क नसेल, त्या प्रत्येक इंद्रियासोबत मन जोडलेलं नसेल त्या त्यावेळी, तर आपल्याला ज्ञान होणारच नाहीये.
हं. हं. हं, हं, हं. बरं.
त्यामुळे मन खूप महत्वाचं आहे. तिथे तिथे मन नसेल तर ज्ञान होणार नाही.
हं.
आणि मग आपल्या जर ज्ञानच होणार नसेल तर आपल्या शरीराचं मेंदूचं काम नीट होणार नाहीये, आणि मेंदूचंच काम नीट होणार नसेल तर तुमचं शारीरिक आरोग्यही बिघडणार आहे.
हं. ओके.
कारण मेंदूच आहे जो हे सगळं कंट्रोल करतोय.
बरोबर, बरोबर.
तुमचं ब्रेन आहे हे सगळं, तुमची नर्वस सिस्टीम आहे जी हे सगळं कंट्रोल करते. असं नाहीये की ब्रेन फक्त सूचना देतोय, फक्त तुमचं ज्ञानग्रहणाचं काम होतंय, डिसिजन मेकिंगचं काम होतंय. नाही, तुमच्या सगळ्या शरीरातल्या सगळ्या सिस्टीम ह्या तुमचा मेंदू कंट्रोल करतोय. तिथलं काम कसं चालेल, कसं चालू द्यायचं, किती स्राव सोडायचे, किती नाही सोडायचे, हे सगळं काम तुमचा मेंदू करतोय. आणि मन आणि मेंदू हे महत्वाचे. मन कुठे राहतं तर तुमचं मेंदू आणि हृदय या ठिकाणी ते राहतं.
हं, हं, हं.
आणि म्हणून मन खूप महत्वाचं आहे ह्या सगळ्यांमध्ये.
Okay, okay.
आणि अशा प्रकारे आयुर्वेद मानतं की मनाचंही आरोग्य खूप महत्वाचं आहे तुमच्या शारीरिक आरोग्यासाठी.
ओके. मग त्याच्यासाठी हां.
परंतु हे सगळं मी करतच होते की मानसिक आजारांचेही जेव्हा पेशंट येत होते, रुग्ण येत होते, तर त्यांच्यासाठी शिरोधारा, नस्य, हे जे बस्ती सांगितले किंवा एकूणच सगळं पंचकर्म मानसरोगामध्ये सांगितलेलंच आहे.
हं, हं. बरं.
परंतु याही पलीकडे माझा काही सायकोलॉजिस्टसोबत, मानसोपचार तज्ज्ञांसोबत संपर्क आला, जे counselling करतात.
हं.
माझ्या मुलींच्या संदर्भामध्ये, त्यांच्या अभ्यासाच्या संदर्भामध्ये काउन्सिलिंगचा संपर्क आला. नंतर मग माझ्या स्वतःसाठी मी काही वेळा काउन्सिलिंगचे सेशन करून घेतले सेल्फ केअर म्हणून. तेव्हा लक्षात आलं की हे खूप मदतीचं आहे आपल्याला आपलं मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी.
हो, हो.
जसं आयुर्वेद म्हणतं की पंचकर्म करून घ्या म्हणजे तुम्ही स्वस्थ राहाल, तसं मला असं वाटतं की तुम्ही मधून मधून जर तुमची counselling करून घेतली विविध तुमच्या अडीअडचणींच्या काळामध्ये, तर तुमचं मानसिक आरोग्य नीट राहायला मदत होईल.
बरोबर. ओके.
तर मग लक्षात आलं की त्याच्या पुढची पायरी येते की ह्यासाठी लागणारा खर्च, की हे सगळं खूप खर्चिक आहे.
हो.
मी स्वतः डॉक्टर असूनही मला असं वाटलं की नाही, हे पैसे सामान्य माणसाला परवडणारे नाही आहेत. आणि माझ्या दवाखान्यामध्ये जशी मी खूप कमी खर्चामध्ये आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकवलेलं आहे, वैद्य प्रता जोशींनी, नाना जोशींनी, की कमीत कमी खर्चामध्ये रुग्णाला चिकित्सा दिली गेली पाहिजे.
हं, हं. बरं.
मग मला असं वाटलं की का नाही ही पण काउन्सिलिंगचं जी काही सुविधा आहे ती कमीत कमी खर्चामध्ये लोकांना द्यायची असेल तर मी इतरांना नाही सांगू शकत. मग मला लक्षात आलं आणि दुर्दैवाने कोविडचा सीझन आला, पण त्या आपत्ती में विपदा असं मी विपदा में अवसर असं म्हणून मी असं घेतलं.
हं.
आणि त्या काळामध्ये मी MA सायकॉलॉजीचा अभ्यास केला, ती डिग्री मिळवली, नंतर काउन्सिलिंगचे काही कोर्सेस करून घेतलेत आणि मला लक्षात आलं की हेही एक सुंदर काम आहे माझं.
मग आता तुम्ही सुरू केलं.
हो, आणि गेल्या 3 वर्षापासून मग मी काउन्सिलिंगही करते आहे आणि दोघांसाठी मला ते पूरक ठरतं आहे. माझ्या आयुर्वेदाच्या प्रॅक्टिस आणि हे काउन्सिलिंग हे दोघं मिळून जेव्हा मी करते तेव्हा रुग्णाला त्याचा जास्त चांगला फायदा होतोय असं मला लक्षात येत आहे.
अरे वाह! अरे वाह! ओके. तर तुम्ही इतकी छान माहिती म्हणजे आरोग्याविषयी, विहाराविषयी, आहाराविषयी आणि मानसिक आरोग्याविषयी इतकं छान आपल्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. तर एक अनाउन्समेंट म्हणून तुम्ही काय सांगाल, की प्रेक्षकांनी आयुर्वेदाकडे यावं, आयुर्वेदिक ट्रीटमेंटकडे यावं, काउन्सिलिंग करावं, याच्यासाठी तुम्ही काय अनाउन्स कराल?
हो, मी असं सांगेल की हा काळ हा माहितीचा काळ आहे.
हं.
अगदी सगळं तुम्हाला युट्यूबवरून सगळं कळत असतं. तर तुम्हाला लक्षात आलंय की आयुर्वेद खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर.
म्हणजे मी आता रिसेंटली काही महिन्यांपासून फक्त कॅन्सरचाच अभ्यास करते आहे की ह्यामध्ये आपल्याला काय करता येऊ शकतं आयुर्वेद म्हणून, आणखी काय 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 आपल्याला करता येऊ शकतं, कारण की कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हं. हं. हं.
तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हे जे पंचकर्म सांगितलंय प्रिव्हेन्शन म्हणून त्या त्या सीझनमध्ये, तेच एक आयुर्वेदाची देणगी आहे आपल्या सगळ्यांसाठी.
हं. ओके.
तुम्ही सगळ्यांनी जर पंचकर्म करून घेतलं नियमितपणे, तुम्हाला काहीही आजार नसताना, आणि आजार झाला तर करायलाच पाहिजे, तर हे जर तुम्ही करून घेतलं तर अनेक आजार तुमच्यापासून कोसो दूर राहतील.
हं. हो, हो. अरे वाह!
हाच एक मी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल. आणि सुदैवाने अख्ख्या भारतभर, अख्ख्या जगभर आयुर्वेदाचे तज्ज्ञ खूप वाढत आहेत, पंचकर्माचे तज्ज्ञ वाढत आहेत आणि ते खूप मनापासून खूप मेहनतीने प्रॅक्टिस करतायत, काम करतायत रुग्णांच्या सेवेसाठी. तर आपल्या आपल्या शहरातला आयुर्वेदाचा पंचकर्म तज्ज्ञ शोधा, त्याच्याशी मैत्री करा आणि त्याच्याकडनं समजून घ्या. आणि हे सगळं पंचकर्म तुम्ही निश्चितच त्या त्या सीझनमध्ये जाऊन केलं तर आरोग्याचं तुमच्या स्वतःसाठी विमा उतरवल्यासारखं होईल असं मला वाटतं.
Okay. Great, great, great.
तर हेच मी सांगेल. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला मानसिक काही प्रश्न येतील, तुमचे काही कौटुंबिक प्रश्न येतील जे फक्तच मानसिक आहेत, ज्याच्यामध्ये आरोग्याचा काही संबंध नाही, मनोमनीच फक्त ते प्रश्न आहेत.
Yes.
मानसिक म्हणजे मानसिक आजार नव्हे, पण मनोमनी काही प्रश्न तुमच्या आयुष्यात येत आहेत. नवरा बायकोची काही वाद असतील, सासू सुनांचे वाद असतील, तुम्हाला पॅरेंटिंगमध्ये काही प्रश्न येत असतील, तर निश्चितच मदत घ्यायला हयगय करू नका, संकोच करू नका. शहरा शहरामध्ये मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि ते तुमच्या मदतीसाठीच बसलेले आहेत.
हं, हं, हं.
तर कधीही संकोच न करता मदत घ्या, तुमचे पुढचे प्रश्न टळतील आणि तुमचं आयुष्य शेवटी आयुर्वेद काय म्हणतं की सुखार्थ हा सर्व भूतानाम मतः सर्वः प्रवृत्तयाः.
बरोबर.
माणसाची प्रत्येक कृती ही सुखाकडेच आहे.
येस.
मग सुखाकडे आहे तर योग्य योग्य मार्गाने जाणं.
अगदी बरोबर.
तुम्हाला शारीरिक काही त्रास असेल तर वैद्याकडे जा, आणि तुम्हाला मानसिकरित्या काहीही वाटत असेल, काहीही त्रास वाटत असेल, काही प्रश्न सुटत नसतील तर नक्की मदत घ्या. तुम्हाला नक्की मदत मिळेल, मदत होईल आणि तुमचं आयुष्य आणखी सुखकर होईल, जे आयुर्वेदाचं उद्दिष्ट आहे असं मी म्हणेन.
Great, great. Madam, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना इतकी छान माहिती दिली.
धन्यवाद.
मी प्रेक्षकांना पण विनंती करू इच्छिते की जर तुम्हाला कोणाला एखादं मार्गदर्शन हवं आहे, एखादी अजूनही काही प्रश्न असेल की तुम्हाला अजूनही त्याचं उत्तर मिळालेलं नाही आहे, तर इथं स्क्रीनवर डॉक्टर अर्चना तोंडे मॅडमचा नंबर दिलेला आहे. तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. तुम्ही त्यांच्याकडनं तुमच्या प्रश्नांवर मार्गदर्शन घेऊ शकता. मग तो तुमच्या आरोग्यासंदर्भात असू द्या, तो तुमच्या मानसिक आरोग्यासंदर्भात असू द्या. आणि आज खरं म्हणजे ही आरोग्य धनसंपदाची जी शृंखला आहे मुलाखतींची, तर मलाच स्वतःला ही मुलाखत घेऊन खूप आनंद झालेला आहे. तुमच्या सगळ्यांपर्यंत ही माहिती, हे ज्ञान जेव्हा पोहोचवते त्याकरता मीच आता स्वतःला अशी हॅपी फील करते आहे. तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आपले सगळे व्हिडिओ मनापासून बघा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. व्हिडिओची माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा तुमचं मत. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ हवे आहेत ते तिथे मेन्शन करा आणि तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही इन्फॉर्मेशन जशी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे तशी अजून एखाद्या गरजू व्यक्तीच्या, एखाद्या ज्याला आता आवश्यकता आहे अशा व्यक्तीपर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, इवन मॅडमसोबत आपण पुढचे अनेक व्हिडिओ करणार आहोत, तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचेल. यासाठी मनापासून धन्यवाद. नमस्कार.